हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारतीय असंतोषाचे जनक आणि ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक वेगळी दिशा दिली ते लोकमान्य टिळक, त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे, त्यांनाही अभिवादन करतो. स्वर्गीय दीपक टिळक ज्यांनी या ट्रस्टचं काम अनेक वर्ष अत्यंत यशस्वीपणे चालवलं आणि टिळक विद्यापीठाचं देखील काम अतिशय चांगल्या प्रकारे केलं, त्यांनाही श्रद्धांजली अर्पित करतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की देशामध्ये अतिशय प्रतिष्ठित मानला जाणारा हा टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा लोकमान्य टिळक पुरस्कार देशाचे रस्ते विकास मंत्री आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आणि देशाला एक नवीन स्वरूप दिलं, इन्फ्रास्ट्रक्चरची एक नवी परिभाषा दिली, असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय नितीनजी गडकरी, माझे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते. या ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक, माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदेजी, डॉक्टर प्रणाली टिळक, डॉक्टर गीताली टिळक, या ठिकाणी समोर उपस्थित असलेले माधुरीताई मिसाळ, प्रकाशजी जावडेकर, अभयजी फिरोदिया, डॉक्टर SB Mujumdarji, Kiran Thakurji, Bhimrao Anna Tapkir, Prashant Thakur, Mahesh Baldi, Amit Gorkhe, Vijay Shivtare, Bapusaheb Pathare, Vishwajit Kadam, Harshvardhan Patil, Bala Bhekade, Dheeraj Ghate, सर्वच उपस्थित सन्माननीय पुण्याचे गणमान्य नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे नितीनजींचं कार्य हे 10 किंवा 12 मिनिटाच्या फिल्ममध्ये दाखवणं याकरता देखील एक पुरस्कार आपण या ट्रस्टला दिला पाहिजे. इतकं अफाट अशा प्रकारचं विविध क्षेत्रातलं कार्य हे नितीनजींनी या ठिकाणी केलंय. आणि लोकमान्य टिळकांच्या नावाने हा पुरस्कार जो देशातला एक अतिशय मानाचा पुरस्कार समजला जातो, ज्या लोकांना हा पुरस्कार यापूर्वी मिळाला आहे त्यांची यादी देखील आपण बघितली. लोकमान्य टिळकांच्या संदर्भात खरं म्हणजे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, पण आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरेला विरोधाचं हत्यार म्हणून कशा प्रकारे वापरता येतं आणि त्यातनं लोकजागृती करून समता आणि समरसता ही कशी प्रस्थापित करता येते ही लोकमान्यांनी आपल्याला दाखवून दिलं. आणि समाजातल्या सामान्य माणसाला स्वराज्याच्या लढाईमध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की वर्षानुवर्ष आपण सगळे इतिहासामध्ये शिकतो आहोत की लोकमान्य टिळकांचं ते अतिशय प्रसिद्ध वाक्य, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य याकरता महत्वाचं होतं की 1857चं स्वातंत्र्य समर चिरडल्यानंतर देशामध्ये जी निराशा होती त्या निराशेतनं या देशात एक अशी पिढी तयार झाली होती की ज्या पिढीला हा ठाम विश्वास बसायला लागला होता की ज्यावेळी इंग्लंडच्या राणीच्या मनात येईल की आता भारतीयांना स्वातंत्र्य द्यायचं, त्यावेळी ती आदेश करेल आणि मग संसदेमध्ये प्रस्ताव पास होईल आणि तेव्हाच आम्हाला हे स्वातंत्र्य मिळू शकतं, कारण इंग्रजी साम्राज्याचा सूर्य अस्तच होऊ शकत नाही, अशा प्रकारची एक भ्रांती अनेक भारतीयांच्या मनामध्ये तयार झाली होती. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी ठामपणे सांगितलं की ब्रिटिशाच्या किंवा महाराणीच्या मेहरबानीवर आम्हाला स्वराज्य नको, तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आणि आम्ही तो मिळवणार, तुम्ही दिला नाही तर आम्ही तो छिनून घेणार, हे सांगणारे लोकमान्य टिळक होते. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या सगळ्या निराश झालेल्या समाजाला आणि समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना लोकमान्य टिळकांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याशी जोडलं. खंडित विखंडित अशा समाजाला वेगवेगळ्या उत्सवांच्या माध्यमातनं, सामाजिक अभिसरणाच्या माध्यमातनं पुन्हा एकदा एकत्रित आणलं आणि त्यांच्या माध्यमातनं एक मोठा असंतोष तयार केला, जो पुढे आपल्याला भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये पाहायला मिळाला. आणि खऱ्या अर्थानं लोकमान्य टिळक एक द्रष्टे नेता होते. ते खगोल शास्त्रातले अभ्यासक होते, ते गणितज्ञ होते, ज्योतिषशास्त्र त्यांना समजत होतं, ते भाष्यकार होते, ते टीकाकार होते, ते उत्तम संपादक होते, लेखक होते. सर्व प्रकारच्या जे काही गुण आहेत त्या गुणांनी ते परिपूर्ण होते. मगाशी उल्लेख झाला की मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना त्यांनी गीता रहस्य लिहिलं आणि गीता रहस्य लिहिल्यानंतर ज्यावेळी ते तुरुंगातनं बाहेर आले आणि महिनाभर इंग्रजांनी ते गीता रहस्याचं त्यांनी जे हस्तलेखन केलं होतं ते दिलंच नाही. एक दिवस त्यांना कोणीतरी विचारलं की जर इंग्रजांनी हे परत केलंच नाही तर तुम्ही काय कराल? म्हणाले, काय करणार, मी सगळ्या कामातनं सुट्टी घेईल, एक महिना सिंहगडावर जाऊन बसेल आणि पुन्हा गीता रहस्य लिहीन. अशा प्रकारे ठामपणे त्या ठिकाणी बोलणारे लोकमान्य टिळक होते. आणि म्हणून मला असं वाटतं की खरोखर ज्या बाण्यानं त्यांनी काम केलं तोच बाणा आधुनिक या भारतामध्ये ज्या व्यक्तींच्या कार्यामध्ये दिसतो अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जावा ही संकल्पनाच अतिशय विलक्षण अशा प्रकारची आहे. आणि मी असं म्हणेन की या सगळ्या हा जो काही लोकमान्यांचा बाणा आहे, हा बाणा ज्यांच्या अंगी आपल्याला ठाई ठाई दिसतो ते म्हणजे माननीय नितीनजी गडकरी आहेत. आणि म्हणूनच या पुरस्काराकरता अतिशय पात्र व्यक्तीची निवड ही आपण या ठिकाणी केली, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. खरं म्हणजे Nitinji is not a mere leader, Nitinji is a innovator. ते नेते नाहीच आहेत, ते संशोधक आहेत. कृषीच्या क्षेत्रातलं संशोधन असो, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातलं संशोधन असो, विज्ञानाच्या क्षेत्रातलं संशोधन असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे अनेक वेळा लोकांना त्यांच्याकडे नेमकी डिग्री कुठली आहे हा प्रश्न पडतो. कारण ते ज्यावेळेस वैद्यकीय क्षेत्रात जातात तेव्हा डॉक्टरपेक्षा जास्त ज्ञान, ते एखाद्या इंडस्ट्री तर त्याच्या स्थापकापेक्षा चार जास्त आयडियाज त्यांच्याकडे असतात. कृषी क्षेत्रामध्ये तर त्यांनी इतके प्रयोग केले की या क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी या बदलण्याचं काम हे नितीनजींनी केलेलं आहे. आणि कुठलीही नवीन गोष्ट दिसली की त्या गोष्टीकडे ते आकृष्ट होतात आणि मग ती गोष्ट मोठी कशी करता येईल, ती सामान्यांपर्यंत कशी पोचवता येईल, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न असतो. अनेक प्रयोग, अनेक वेळा प्रयोग अंगावरही आले, प्रसंगी आपली संपत्ती गहाण ठेवून देखील अशा प्रकारचे प्रयोग करण्याची वेळ त्यांच्यावर आली. पण नितीनजींच्या ठाई एक गुण जो आहे, मी नेहमी असं सांगतो की नितीनजींचा एक ॲटिट्यूड आहे, तो आहे नेव्हर डाय ॲटिट्यूड. तुम्ही नितीनजींना निराश पाहू शकत नाही, एखाद्या पराभवाने खचलेलं पाहू शकत नाही. ते कदाचित काही क्षण तुम्हाला त्या ठिकाणी निराश दिसतील, पण दुसऱ्या क्षणी लढायला उभे राहतात आणि आलेल्या परिस्थितीवर मात करतात. आणि म्हणून कितीही कठीण प्रसंग जीवनामध्ये आला तरी देखील त्या प्रसंगाला धैर्याने समोर जायचं आणि त्या प्रसंगावर मात करायची, हा जो त्यांचा गुण आहे, त्या गुणामुळेच मला असं वाटतं की आज नितीनजी इतक्या वेगवेगळ्या प्रकारची कामं करू शकले. खरं म्हणजे आपण अनेक जण या ठिकाणी मुंबई पुणा एक्सप्रेसवेच्या बद्दल बोलतो, पण त्यावेळेस मुंबई पुणा एक्सप्रेसवे करायचं ठरवलं, अनेक अडचणी होत्या, त्याचं टेंडर बोलवलं, रिलायन्स कंपनीने 3600 कोटीचं टेंडर भरलं होतं आणि नितीनजींनी ज्यावेळेस सगळं अवलोकन केलं त्यावेळी नितीनजींना असं वाटलं की 3600 कोटी रुपये फार जास्त आहेत, आपण 1700-1800 कोटी रुपयात हे काम करू शकतो, हे दुप्पट पैसे आहेत. आणि म्हणून नितीनजींनी ठरवलं की नाही, मी हे टेंडर देणार नाही. धीरूभाई अंबानी खरं म्हणजे फार मोठे उद्योजक होते. धीरूभाईंनी त्यांना निमंत्रित केलं, जेवणाकरता निमंत्रित केलं आणि त्यांनी सांगितलं की नितीनजी, हे काम तुम्ही करू शकणार नाही, हे काम आम्हीच करू शकतो, हे सरकारी काम नाही, हे फार कठीण काम आहे, त्यामुळे हे काम आम्हाला तुम्ही द्या. तुम्हाला आज वाटतंय की आम्ही कोट केलेली कॉस्ट जास्त आहे, पण या कामात किती अडचणी आहेत त्या तुम्ही बघा, त्यामुळे हे काम कधीच होणार नाही, हे काम फक्त आम्ही करू शकतो. त्यावेळेस नितीनजींनी धीरूभाईंना त्या ठिकाणी सांगितलं की धीरूभाई, हे काम अर्ध्या किमतीमध्ये मी करून दाखवील आणि ज्या दिवशी मी करेल त्या दिवशी तुम्ही मला जेवायला बोलवा, मी तुमच्याकडे जेवायला येईल. अशा प्रकारची एक प्रकारे त्यांच्याशी शर्यत लावण्याचं काम हे नितीनजींनी केलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की 3600 कोटी रुपयाचं रिलायन्सचं टेंडर नाकारून 1500 कोटी रुपयामध्ये Mumbai Pune expressway MSRDC company स्थापून नितीनजींनी करून दाखवला. आणि मला असं वाटतं की हा एक केवळ एक्सप्रेसवे नाही आहे, या एक्सप्रेसवेने भारताच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या जी काही आपली केपेबिलिटी होती या केपेबिलिटीला परिवर्तित केलं. कारण इतक्या प्रकारचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स जे कधीच भारतात तयार झाले नव्हते ते सगळे स्ट्रक्चर या एका एक्सप्रेसवेमध्ये तयार झाले आणि भारतीयांनाही आपली क्षमता कळली, त्या प्रकारची मशिनरी भारतामध्ये आली, तशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर उभे राहिले आणि म्हणून पुढे आज इतके वेगवेगळे कामं आपण होताना पाहतोय. आज तर नितीनजींनी देशामध्ये इंजिनिअरिंग मार्वल तयार केलेले आहेत. एक एक पूल असेल, एक एक बोगदा असेल, जे कधी आपण इमॅजिन केलं नव्हतं, जिथे पोचायला 10-10 तास लागायचे, आता 15 मिनिटातल्या बोगद्याने आपण त्या ठिकाणी पोचू शकतो. असे पूल झालेले आहेत की जे अतिशय खोल अशा दऱ्याखोऱ्यातनं वर आलेले पूल आपल्याला पाहायला मिळतात. एका केबलवर त्या ठिकाणी केबल स्टेड अशा प्रकारचे अनेक पूल आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळं नितीनजी जे करू शकले त्याच्याकरता पहिलं पाऊल ठेवणं हे सगळ्यात महत्वाचं असतं आणि ते पहिलं पाऊल हा Mumbai-Pune Expressway होता, ज्याने भारताचा आत्मविश्वास वाढवला आणि त्यातून हे परिवर्तन झालेलं पाहिलं. आणि म्हणूनच अटलजी जे या देशातले एक अतिशय द्रष्टे अशा प्रकारचे प्रधानमंत्री होते, अटलजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर सांगितलं, देशामध्ये 6 लाख गावं आहेत आणि जोपर्यंत आपण गावांना शहरांशी जोडणार नाही भारताचा विकास होऊ शकत नाही. अटलजी म्हणायचे की जेव्हा एक गाव जोडलं जातं त्यावेळी त्या गावातलं अन्नधान्य, तिथलं फळभाज्या, तिथलं दूध हे शहरामध्ये येतं आणि शहरातनं शिक्षण आणि आरोग्य हे गावामध्ये जातं आणि त्यामुळे एक मोठं आर्थिक परिवर्तन हे यातनं तयार होतं, अर्थचक्र देखील फिरतं, लोकांना रोजगार देखील मिळतो आणि म्हणून गावं जोडली पाहिजेत. आणि मग त्यांच्या मनामध्ये एकीकडे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना होती आणि दुसरीकडे या देशाला एकात्मिक अशा धाग्यामध्ये जर बांधायचं असेल तर अटलजी म्हणायचे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण रस्त्याने आपल्याला हे जोडलं पाहिजे आणि म्हणून गोल्डन क्वाड्रिलॅटरल ह्या दोन योजना त्यांच्या मनामध्ये होत्या. पण या योजना करायच्या कशा? अटलजींना त्यावेळी लक्षात आलं, या दोन योजना जर कोणी तयार करू शकत असेल तर त्या व्यक्तीचं नाव नितीन गडकरी आहे. आणि अटलजींनी नितीनजींना जबाबदारी दिली, ही योजना तयारी तुम्ही करा, त्याच्यात कसे स्ट्रक्चर असले पाहिजे, त्याची काय मानकं असली पाहिजे आणि एवढंच नाही तर त्याच्याकरता निधी कुठनं उभा केला पाहिजे हेही तुम्ही ठरवा. आणि नितीनजींनी अतिशय इनोव्हेटिव्ह पद्धतीनं हे रस्ते तयार करत असताना त्या ठिकाणी कधी ब्रिज कम बंधारे, काही ठिकाणी तलाव, काही ठिकाणी अजून वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर कसे तयार करता येतील याचा विचार केला, कुठे सेस लावून आपल्याला याला फायनान्स करता येईल याचा विचार केला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हे काम झालं. आपण जर बघितलं तर या देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे गुणात्मक परिवर्तन सुरू झालं ते अटल बिहारी वाजपेयीजींच्या काळामध्ये सुरू झालं आणि त्याचेही एक प्रकारे जनक किंवा योजक हे माननीय नितीनजी होते. आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी देखील नितीनजींचा हा गुण ओळखला आणि नितीनजींना रस्ते विकासाचं, इन्फ्रास्ट्रक्चरचं काम दिलं. आणि आज आपण हे निश्चितपणे म्हणू शकतो की one of the most performing minister in the cabinet of Narendra Modiji is none other than Shri Nitin Gadkari. आज देशामध्ये त्यांचा जो परफॉर्मन्स आहे, जी त्यांनी गती दिली आहे, जी एफिशियन्सी आणली आहे, ज्या प्रकारे त्यांनी त्याच्यामध्ये अनुसंधान केलेलं आहे, आज एक काळ असा होता की जगातलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहण्याकरता आपण जायचो, आज जग आपलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहण्याकरता येत आहे. अशा प्रकारचे स्ट्रक्चर्स या देशामध्ये आज आपण तयार केलेले आहेत. मी मागच्या काळामध्ये लेह लद्दाखला गेलो होतो, त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होतं नॉर्दर्न कमांडमध्ये आणि नॉर्दर्न कमांडचे प्रमुख होते, त्यांनी बोलता बोलता सांगितलं, म्हणाले बघा असं आहे की पूर्वीच्या काळी सरकारची मानसिकता अशी होती की बॉर्डरवर रस्तेच करू नका, कारण ते रस्ते जर आपण केले तर त्या रस्त्याने चीन आत घुसेल आणि आपल्यावर हल्ला करेल. पण म्हणाले मोदी सरकार आल्यानंतर या ठिकाणी त्यांनी हा विचार बदलला आणि आज गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आमच्या बॉर्डरवर जे रस्ते झालेले आहेत, जी टनेल झालेले आहेत, मागच्या काळामध्ये जर चीनने आमच्यावर आक्रमण केलं असतं तर आम्हाला सगळी मशिनरी आणि मॅन मुवमेंट करता 8 दिवस लागले असते. आता 8 तासामध्ये चीनच्या आधी आम्ही आमची मॅन आणि मशिनरी त्या ठिकाणी मूव्ह करू शकतो. अशा प्रकारची सज्जता आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे हे जे विजन आहे आणि विजन असणारे लोक असतात ते महत्वाचेच आहेत, पण अनेक वेळा विजन असलेले लोक ती विजन ऍक्शन मध्ये आणू शकत नाही. पण Nitinji is man of action, is not only man of vision but is man of action. आपण पाहिलेलं स्वप्न हे प्रत्यक्षात उतरवता येतं हे नितीनजींनी दाखवून दिलं. आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं असेल तर इतके वर्ष आम्ही सगळे नितीनजींसोबत काम करतोय. मी तर अगदी कामाची सुरुवात केली तेव्हापासनं नितीनजींच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी काम केलं. नितीनजींकडनं काही आम्ही शिकलो असू तर हे शिकलो की स्वप्न पहा, स्वप्न पाहिलं तर ते पूर्ण करण्याची शक्ती तुम्हाला मिळते. शक्ती कुठनं येणार, रिसोर्सेस कुठनं येणार, याकरता स्वप्नच पाहायचे नाही हा अपराध आहे. त्यामुळे पाहिजे तेवढं मोठं स्वप्न पहा, ते पूर्ण आपल्याला करता येतं. आणि नितीनजींनी कधी चिंता केली नाही. हजारो कोटी रुपयाची कामं ज्यावेळेस हातात घेतली त्यावेळी एक रुपया खिशात नव्हता, पण ते पैसे कसे उभे करायचे ते त्यांनी आम्हाला शिकवलं. आणि म्हणून आज आम्हाला देखील एखादं मोठ्यातलं मोठं काम हातात घेताना याची चिंता नसते. आम्हाला माहिती आहे की जर आपण योग्य काम करतो, समाजहिताचं काम करतो, ज्यातनं मोठं परिवर्तन होणार आहे अशा प्रकारचं काम करतो आहोत, तर या कामाकरता रिसोर्सेस उभे राहतील. मला असं वाटतं की ही अतिशय महत्वाची अशा प्रकारची शिकवण ही नितीनजींनी आम्हाला दिली. आणि म्हणून आज ज्यावेळी आपण नितीनजींनी केलेलं कार्य बघतो आणि हे कार्य करत असताना त्यांचं अखिल भारतीय स्तरावरचं कार्य किंवा राज्यातलं मोठं कार्य हे आपल्याला सगळ्यांना माहिती असतं, पण हे सगळं करत असताना त्यांच्यातली संवेदनशीलता ही अत्यंत महत्वाची आहे. आदिवासी भागामध्ये एकल विद्यालय चालून ज्या ठिकाणी शिक्षकही पोचत नाही, ज्या ठिकाणी विद्यालय नाही, त्या ठिकाणच्या मुलांना शिक्षण कोण देणार? आणि म्हणून 350 एकल विद्यालयाच्या माध्यमातून आदिवासी भागामध्ये शिक्षण पोचलं पाहिजे याची चिंता करणारे नितीनजी आहेत. किंवा समाजातला जो शेवटचा घटक आहे, आमचा विणकर आहे, ज्याचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झालं आहे, त्याच्याकरता रोजगाराची संधी निर्माण करायची, त्याला साड्या विणायला लावायच्या, त्याचा ब्रँड तयार करायचा आणि मग आपले संबंध वापरून मोठ्या मोठ्या कलावंतांना, हेमा मालिनीला ती साडी त्या ठिकाणी द्यायची, त्यांना त्याची अनाहूतपणे जाहिरात करायला लावायची आणि त्याचा फायदा त्या छोट्याशा विणकराला द्यायचा. अशा प्रकारचे अनेक कामं आरोग्याच्या क्षेत्रामध्ये सातत्याने नितीनजींकडे कोणी गेलं तरी देखील त्याला त्या ठिकाणी आरोग्याकरता काय हवंय काय नको आहे याची त्यांची ते चिंता करतात. अनेक आरोग्याचे प्रकल्प हे नितीनजी चालवत असतात. कुठल्याही गरीबाच्या संदर्भात हार्टचं ऑपरेशन आहे, डोळ्याचं ऑपरेशन आहे, कुठलंही ऑपरेशन आहे, केवळ समजलं की ते ऑपरेशन त्या ठिकाणी ते करून देतात. हजारो लोकांच्या जीवनामध्ये त्यांनी हे परिवर्तन घडवलं, पण कधी त्याची जाहिरातही केली नाही किंवा कधी त्या संदर्भात कुठला पुरस्कारही प्राप्त करण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही. आणि म्हणून अतिशय संवेदनशील मनाचे नितीनजी आहेत आणि त्याचवेळी जे मनातील ते बोलणारे देखील नितीनजी आहेत. नितीनजींनी कधी याची चिंता केली नाही की याचा परिणाम काय होईल. राजकारणामध्ये अनेक वेळा सत्य माहिती असून देखील ते बोलू नये असं आपण ठरवतो, कारण दरवेळी सत्य बोलल्याने त्या ठिकाणी फायदाच होतो असं नाही आहे. अनेक वेळा राजकारणात त्याचं नुकसान होतं. पण अशी परिस्थिती आली की नितीनजी हमखास बोलतील, त्याचं किती नुकसान झालं तरी ते चिंता करत नाही. पण मला असं वाटतं की त्याच्यामुळे आता नितीनजींची प्रतिमा देखील अशी झालेली आहे की सगळ्यांना माहिती आहे की नितीनजी हे सोयीचं बोलणार नाही, ते पॉलिटिकली करेक्ट बोलणार नाही, त्यांच्या मनात जे आहे ते नितीनजी बोलतील. आणि म्हणून आज मला असं वाटतं की त्यांचं हे जे स्पष्ट वक्तेपणा आहे, त्यांचं जे बोलणं आहे, हे देखील लोकांना अतिशय मनापासून आवडतं. अजितदादा, तुमच्यात आणि नितीनजींमध्ये देखील एक साम्य आहे. नितीनजी आणि तुम्ही कुठेही एखादं नवीन कन्स्ट्रक्शन झालं की हे दोघं तिथे गेल्यानंतर त्यात काय चुकलंय पहिले शोधून काढतात.
सगळी क्वालिटी बरोबर आहे की नाही, आणि थोडीशी चूक मिळाली की तो जो अधिकारी आहे त्याची सर्वसमक्ष खरडपट्टी काढून पुढच्या वेळेस तो अशी चूक करणार नाही याची पूर्ण खात्री ही त्या ठिकाणी ते बाळगतात. त्यामुळे क्वालिटी हा नितीनजींचा एक मला असं वाटतं की खूप त्यांच्या हृदयाच्या जवळ आहे. कुठली गोष्ट ही गुणवत्तापूर्णच झाली पाहिजे हा नितीनजींचा एक त्या ठिकाणी मानक असतो. अर्थात अनेक प्रसंग असे देखील असतात की एखाद्या अधिकाऱ्यांनी जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला, काही चुकीचं काम केलं तर नितीनजी त्याला ज्या भाषेमध्ये बोलतात ते मी इथे बोलू शकत नाही, खाजगीतच आपल्याला सांगू शकतो, पण मला असं वाटतं की ते नितीनजीच करू शकतात. त्यामुळे पुढच्या वेळी तो अधिकारी जो आहे तो त्या ठिकाणी तळ्यावर राहतो. आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट अजून आहे, तुमच्यापैकी कोणालाही पुण्यातले जेवढे रेस्टॉरंट माहिती नसतील तेवढे नितीनजींना माहिती आहे. पुणे असो, मुंबई असो, देशातल्या कुठल्याही शहरामध्ये गेलं तरी नितीनजींना तिथल्या खाद्य संस्कृतीची जाणीव आहे. तिथे कुठे काय चांगलं मिळतं हे नितीनजींना माहिती असतं. आत्ता बसल्या बसल्या ते रोहितला म्हणाले, अरे तवा रेस्टॉरंट तुझ्या घरासमोरच आहे ना, कुठला प्रभा रेस्टॉरंट तुझ्या घरासमोरच आहे ना, मी ऐकत होतो. रोहितने सांगितलं की ते वडे मागवूनच ठेवले आहेत मी. त्याच्यामुळे खाद्य संस्कृतीवर प्रचंड प्रेम असलेले नितीनजी आहेत. आणि मगाशी अजितदादांनी सांगितलं नुसतं खाणं नाही, खाऊ घालणं. आणि वहिनी देखील या ठिकाणी आहेत, वहिनींचाही खाऊ घालण्यामध्ये प्रचंड हातखंडा आहे. त्यांच्याकडे वर्षानुवर्ष मला असं वाटतं की बिना जेवता तर कोणी जातच नाही, पण बोलवून बोलवून जेवू घालणं ही देखील नितीनजींची आवड आहे आणि ती आवड वहिनी या जोपासतात, ही देखील अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक ज्याला वैदर्भीय अशा प्रकारचं जे व्यक्तिमत्व आहे त्या सगळ्या गोष्टी नितीनजींमध्ये आहेत. पण हे सगळं होत असताना त्यांचं व्यक्तिमत्व हे वैश्विक देखील आहे. जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांना नवीन आयडिया देऊन इम्प्रेस करण्याची क्षमता ही नितीनजींमध्ये आहे. नवीन गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याची क्षमता ही नितीनजींमध्ये आहे. आजच्यापेक्षा 20 वर्ष पुढे विचार करण्याची क्षमता नितीनजींमध्ये आहे. Is always ahead of time. आज आपण इथेनॉल बद्दल सर्व बोलतो, पण 2000 साली जेव्हा इथेनॉल आपल्याकरता नवीन होतं त्यावेळी इथेनॉलची पॉलिसी तयार केली पाहिजे आग्रह धरणारे नितीनजी होते. अटलजींच्या पाठीमागे लागून इथेनॉल करता समिती तयार केली, ती समिती घेऊन ब्राझीलमध्ये गेले, तिथनं परत येऊन ती कमिटीचा रिपोर्ट तयार झाला आणि तेव्हापासनं हे इथेनॉलचं जे रिव्होल्युशन आहे हे रिव्होल्युशन या देशामध्ये आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्येही परिवर्तन करणारं अशा प्रकारचं त्यांनी तयार केलं. आणि म्हणून आज इतक्या वेगानं इलेक्ट्रिक व्हेकल आता आपल्याकडे सुरू झालेले आहेत. कदाचित 2030 पर्यंत आमच्या 50% व्हेकल या इलेक्ट्रिक व्हेकल होऊ शकतात. टू व्हीलर तर जवळपास व्हायलाच निघालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण आहोत. ही गोष्ट 10 वर्षापूर्वी कोणी सांगितली असती तर आपल्याला असं वाटलं असतं की हे जरा थोडं आपण पुढे बोलतोय. पण 10 वर्षापूर्वी नितीनजी हे होते की जे सांगायचे की आता इलेक्ट्रिक व्हेकलचा जमाना आलेला आहे, पुढच्या 10 वर्षामध्ये देशामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होईल आणि या ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकल येईल, सगळं प्रदूषण हे आम्ही त्या ठिकाणी दूर करू. आणि म्हणून मला असं वाटतं की खरं तर नितीनजींसोबत इतकं काम केलेलं आहे, इतक्या गोष्टी या ठिकाणी सांगता येतील की तास दोन तास तर माझ्या भाषणामध्येच निघून जातील, पण अजून नितीनजींचंही भाषण ऐकायचं आहे. पण मला असं वाटतंय एक विलक्षण अशा प्रकारची प्रतिभा ही नितीनजींकडे आहे. त्या प्रतिभेसोबत एक संवेदनशीलता आहे आणि या सगळ्यासोबत ज्या संस्कारातनं ते मोठे झाले, मग ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार असो किंवा त्यांच्या आईने दिलेले संस्कार असो, हे संस्कार त्यांनी जोपासले आहेत आणि तेच संस्कार त्यांना सातत्याने समाजकार्याची प्रेरणा देत असतात. आणि म्हणूनच आज या पुरस्काराच्या निमित्ताने आपण सगळे नितीनजींना शुभेच्छा देऊया की अजून अनेक वर्षापर्यंत तुमचं हे जे कार्य आहे हे अव्याहत अशा प्रकारे चालत राहो. भारत मातेची जी सेवा तुम्ही करता आहात ती सेवा करण्याकरता भारत मातेने आपल्याला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य देवो आणि अशाच प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तनकारी अशा प्रकारचं कार्य आपल्या हातून घडत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी नितीनजींना देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल रोहितजी तुमचे आणि पूर्ण समितीचे मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.